पहिली जेव्हा अभिषेक कळो ह्या कोडार गावांत निसर निसर एक निसर्गरम्य अशा या निसर्गाचा वडादास गावांत हा एक आय आय टीचा प्रोजेक्ट येतात हे ज्यांना ऐकले आणि आमच्या काही भावांच्या भावाचे भावांच्या जे मुलाखती आयकल त्यांना आमकां दिसले की आमच्या संघटनेक दिसले की ह्या गावात भेट देऊ हा स्वतः शेतकरी कुटुंबातला असा आणि गोयची एक नामवंत मोठ्या आदर्श कृषी सहकारी संस्थेची शेतकऱ्यां खाती असा ही संस्था गेली ते तीस वर्ष चलयतात आणि त्यांना शेतकऱ्यांची सुखदुःख खूप अशी खबर असतात आणि दिसले आमक आम्ही बसले की आमचेकडे ज्यांनी पत्रव्यवहार केला की के आमचा सपोर्ट जाय काल आमची ही संघटना झाल्यानंतर दिसत पहिले काम ते आम्ही निवेदन आयकले कोणाच्या भावाकडच्या सगळ्यांकडून जे ती आयकली आणि ह्या वेळार हांगा हो प्रोजेक्ट येता खरं म्हणजे हा एक शिक्षणप्रेमी असा गोंयचो आद शिक्षण मंत्री असा या न्यान आय आय टी प्रॉजेक्ट गोयंत जाप हातून दोमत ना म्हजें प्रमाणिक मत सार आसा की आमच्या भुरग्यांक ही आसपाक जाय पण जे लोकेशन तें ते करता आसतना सारासर विचार करून निसर्गात संपन्न आसा असा बातीचे सगळो एक फिजिकल रिपोर्ट व आसा सरकारान सरकारन कदाचित घेतला शकता माझ्या माहितीप्रमाणे जे समजा सजेशन जे असे ते कालची मुदत त्यांची सोपलेकडे असा आणि ह्या भावांनी सगळ्या आजूबाजूच्या म्हणजे साधारण डेड हजार इतके लोकवस्त अस गाव असा आणि प्रामुख्यान आमचे ट्रायबल भाव असा ज्यांच्याकडे ही शेती व्यवसाय असा याच्याशिवाय परीकडे त्यांचा आणि दुसरं काय व्यवसाय ना तुम्ही पळले आजूबाजू सगळ्यांनी पळले आणि सगळ्या आमच्या मिडिया प्रेस रिपोर्टांचे अभिनंदन करतात विषय खूप हायलाईट केला असा आज हंगा नंतर सुद्धा प्रत्यक्ष पाहणी केली प्रत्यक्ष त्यांचे सुखदुःख आम्ही आयकलेले असा आणि जर हा हो प्रोजेक्ट हा झाला जा तर आमका खूप फुडे येणाऱ्या काळात हे प्रसंग सोसचे पडतले जेणेकरून त्यांनी ऑलरेडी हाजे पहिली कॉडार फार्म झाले अग्रिकल्चर जा फार्म झाले थंय त्यां प्रॉब्लेम फेस करचे पडले ओपासारख्या ज्या बाकीचे लोकांना उदक्य प्रोजेक्ट जाता त्या खात सुद्धा त्यांचे प्रॉब्लम झालेले असा आणि एकूण त्यांचेकडे साधून माहिती मिळाल्यानंतर जवळ जवळ की बरीच मोर दॅन फिफ्टी पर्सेंट आज डायरेक्ट कल्टिवेशन त्यांच्याकडे असा ज्यांचं उदरनिर्वाह या सगळ्या समाजाचा ह्या शेतकऱ्यांचा ह्या जमनीचे माझी प्रामाणिक माननीय मुख्यमंत्री डॉ प्रमोद सावंत ह्यांना रिक्वेस्ट असा आम्ही त्यांची भेट घेतली आमची संघटना जी आसा आमचे अध्यक्ष याबाबतीत सुद्धा खुलासा करतले आम्ही म्हटला तुमच्या बरोबर असु एक रावात रावात आमचे पर्यंत जे सहकार्य ते आम्ही निश्चितच करतले पण गोयचे मुख्यम माननीय मुख्यमंत्री ह्या भागाचे आमदार बाब आमचे बरे मित्र श्री सुभाष शिरोडकर हेका सुद्धा आमची रिक्वेस्ट असा की तुम्ही प्रत्यक्ष या जाग्याची पळवणी करची तुमकं दिसता ही जागा फिजिबल असा हंगा कायच ना कल्टिवेशन ना ह्या लोकांुकसा ना जे प्रत्यक्ष येऊन पळोवचे आणि हो जर समजा प्रोजेक्ट जर ह्या आमच्या शेतकरी भावांक या ट्रायबल लोकांच्या आदिवासी भावांक जर नाका आमचे नरेंद्र बाब मोती जासा जे आमचे पंतप्रधान देशाचे म्हणतात आपण आपले सरकार जे आज अंत्योदय हो आदिवासी समाजा सुद्धा आपण न्याय दिवपी असे आपल्याले सरकार असं मला दिसत जर असं जर ह्या प्रोजेक्टात यांचे अन्याय जा जाता तो अन्याय पैस खातीर सुद्धा जात तितले ताबडतोब कारवाई कर आणि ह्यांना न्याय मिळतो हो फाटल्या आम्ही प्राची स्टेटमेंट पहिले आणि एका मीडियाच्या माध्यमातल्या सगळ्या गोयच्या आदिवासी समाजात खास करून मारलेलो की आमच्या कोड्या गावात आय आय टी प्रोजेक्ट येता त्यांना आमको आय आय टी प्रोजेक्ट नाका त्यांना आम्ही संपूर्ण आदिवासी समाज संघटनेचा एक तेको जाय म्हणूनच ह्या पडार या वाढातल्या लोकांनी या संघटनेक निवेदन दिले असतुतल्या संपूर्ण त्या निवेदना संदर्भात जे आमच्या कमिटीन ठरले की बाबा ही आय जी आज ती बाबा येतात कशी येतात तिचा बाबा इफेक्ट किती असा जे आम्ही वसून ते पळतले आणि फाटल्या तेपारा हा हा येणचे मतदारसंघातले आमदार गोविंद गावडे हे आमचे उठाचे कर्मिन्य असा आम्ही सगळी ती मात्र येऊन पळलेल्या हाई जेव्हा वयर त्यांना ते, ते जागा जी ती खरी सुपीक असा लागवडी जी आज आणि मळे तवशी चिबडां वेगळे वेगळे जे आमचे भाजीपाला लायतात आणि एकंदरीत ही जमीन जी असा ही सगळी आमच्या ट्रायबल लोक जे असतात ट्रायबल कुटुंब जे असा आदिवासी त्यांचेकडे असा आणि त्यांची मालकी हक्कचे पेपर असा त्या उत्पन्ना वयल्यान ते घराचो घरात करतात आपले, आपले पोटापाची व्यवस्था करता आणि कितल्योश्यो पिळजी त्या गावात जन्मात आले त्यांचं त्यांच्याकडून वयल्यान शिकले पोटा पाण्याची व्यवस्था केली आणि शिक्षण दिले हे सगळे निसर्गान दिल्ली येलगिरी असा स्वयंजी असा स्वयंचे आम्ही पुजारी असा अशी हितूतल्या त्यांनी आपले सगळे उदारनिमाचं धोर जो असा तो सगळी चालू दवरलो त्यांना वयल्यान त्यांना पळले त्यांना दिसता खरोखरच की लागवडीची जमीन असा आणि तिथून माडी असा काजू असा वेगळे उत्पन्न जे साधन असा आणि ते साधना वयल्यानच असे लोक हांगा जगतात रावतात त्यांना आमचे कर्तव्य असा त्यांनी ह्या आदिवासी समाजात आम्ही तेको दिवप आधार दिवप आणि आधार अशा पद्धती असतात ज्या ज्या टाईमार आमक या कोडावले आमचे समाजाचे बांधव जे उलो मारतले त्यांना ही संघटना जी आता तरी संघटना त्यांच्या फाटल्यान खंबीरपणे राहतले आणि आमक जे आमच्या हातुन करून सहकारले ते दिवपा खातीर आमची फुलली संघटना आम्ही आ... काम तेंच्या वांगडा त्याच बरोबर आम्ही हेवूय ठरला की ह्या गोळ्याचा विषय जो असा आयआयटीचा विषय जो असा तो कसो हानिकारक असा कसो घातक असा आणि तिथून जी कल्टिवेट जमीन जी आहे डायबिटीजी असा आणि तिथून बाबा लागवड कशी येता आणि त्याचा अन्न बाबा ताचो इफेक्ट कसो जाऊ शकतो हे सगळी म्हायती जी आसा संपूर्ण गोंयभर आमच्या बारा आसा बारा तालुक्यांनी त्यांची किती डिफिकल्टी असा अडचणी असा ती आम्ही प्रयत्न करते जेणेकरून हांगा जो कसो बाबा अन्याय किंवा अत्याचार जाता असं जाता शकता आसतलो तो सुद्धा आमकां बाकीच्या समाज बांधवाकडे पवार गरज असा जेणेकरून केपे काणकोण सांगे तिसोडे बिचोली सत्तरी असे असे वेगवेगळे तालुक्यात जे संघटना आसा त्या संघटने सुद्दां पावोवन आम्ही जे आमच्या समाज बांधवां ते जाय त्या संदर्भान आम्ही ही फाल्यां आमी एक मिटींग दवरल्या आनी तो रामा काणकोण काणको आसा आनी तेजेर जो एटॅक जाल्लो आसा त्या संदर्भांत सुद्दां सकयल आमी हेजेर चवकशी जावची हेवूय आमच्या ह्या संघटने मार्फत आमची मागणी आसा हालीय आमची त्यो मागणी घातली आसा आयजूय आमी आमची मागणी करता आनी हांगा आमचो हायर इन प्रोजेक्ट जो आसा तो हांगा न आनी असो दुसरे थंय तरी व्हरचो अशा पद्दती आमची मागणी आसा आनी गोंयच्या मुख्यमंत्र्याकडे आमचे शिस्त मंडळ बसून तेजी चर्चा करतली उलयतले आणि सविस्तर जे आम्ही माहिती ऐकल्या ती माहिती सेवे मांडून तिथला प्रोजेक्ट नाका आणि खरी वर कारण जो प्रोजेक्ट जो असा हा हानिक घातक असा असे पद्धतीन आम्ही आमच्या फुडले कमिटी जो रोड मॅप जो असा प्लॅनिंग जो आम्ही ठरतले